जागतिक महिला दिनानिमित्त महापालिकेच्या वतीने बचत गटाच्या उत्पादनांचे प्रदर्शनाने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे.
जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या मार्गदर्शनाखाली व उपायुक्त तैमूर मुलाने यांच्या नियंत्रणाखाली सोलापूर महानगरपालिका महिला बाल कल्याण विभाग व दीनदयाळ अंत्योदय योजना राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान आयोजित महिला बचत गटांनी उत्पादित केलेल्या मालाला बाजारपेठ मिळावी, त्याचा प्रचार व प्रसार व्हावा या हेतूने दिनांक 17 व 18 मार्च 2025 या 2 दिवसीय वस्तू व खाद्यपदार्थ विक्री प्रदर्शन तसेच सोलापूर मनपा महिला कर्मचाऱ्यांसाठी सुंदर हस्ताक्षर, निबंध, पारंपरिक वेशभूषा, समूह गायन, ग्रुप डान्स, रस्सीखेच, काव्यवाचन, पाककला इत्यादी विविध स्पर्धा व सांस्कृतिक कार्यक्रम सोलापूर महानगरपालिका इंद्रभवन परिसर, पार्क चौक, सोलापूर येथे आयोजन करण्यात आले आहे. प्रदर्शनामध्ये ड्रेस मटेरियल, साडी, लग्नातील रुखवत साहित्य, कडक भाकरी, शेंगा चटणी, शेंगा पोळी, जवस कारळ, शेंगा पोळी, धपाटे, सर्व प्रकारचे पापड, विक्री मसाले, तिखट मसाले, खाद्यपदार्थ, हर्बल तेल, झाडू, खराटा, मूर्ती विक्री, कॉस्मॅटिक साहित्य, वडापाव, पाणीपुरी, चायनीज पदार्थ, फ्रूट धपाटे, कॉकटेल पेय, मसाले, उन्हाळी काम, बिस्किट, अगरबत्ती, धूप, ज्यूस, गुळ पावडर, पुरण प्रीमिक्स, नाचणी ज्वारी बिस्किट, हेल्थ ड्रिंक पावडर, हाताने बनवलेले व आरोग्यदायी ताजे, स्वच्छ व चविष्ट खाद्यपदार्थ, सुगंधी वस्तू, अगरबत्ती, विविध प्रकारचे मसाले, चटणी व पापड व इतरही खाद्यपदार्थ, घरगुती साहित्य, दररोज वापरातील स्वच्छताकरिता लागणारे केमिकल साहित्य आदी शहरी महिलांनी तयार केलेल्या वस्तूची विक्री प्रदर्शनामध्ये होणार आहे. प्रदर्शनाचे उद्घाटन दिनांक 17 मार्च 2025 रोजी सकाळी 10 वाजता माननीय आयुक्त यांच्या हस्ते होणार आहे.